हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहूयात. लाडू बनवत असताना पाक बनवण्यापासून ते लाडू वळण्यापर्यंत संपूर्ण कृती मी या रेसिपीमध्ये सांगितलेली आहे. लाडू बनवताना हाताला चटके बसू नयेत म्हणून इथे एक सिक्रेट टिप सांगितलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा. चला तर वेळ न घालवता लाडू बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. एक वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ, दोन चमचे साजूक तूप. तिळगुळ लाडू बनवत असताना पॉलिश केलेले तीळ वापरायचे नाहीत. तर प्रथम एक जाड तळाची कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तीळ भाजून घेऊयात. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तर मीडियम गॅसवरती अगदी छान अशा प्रकारे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना ते सतत हलवत राहायचे म्हणजे ते करपणार नाहीत. आणि अशा प्रकारे तडतड उडायला सुरुवात झाली की आपले तीळ छान अशा प्रकारे भाजलेले आहेत असं समजायचं. तर अशा प्रकारे तीळ संपूर्णपणे भाजून झालेले आहेत. तीळ अजिबात करपवायचे नाहीत, नाहीतर लाडूची टेस्ट संपूर्णपणे बदलते. तीळ भाजून झालेले आहेत, एका डिशमध्ये काढूयात. त्याच पॅनमध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घेऊयात आणि दोन चमचे पाणी घेऊयात. पाकामध्ये साजूक तूप घातल्यामुळे लाडूला चकाकी खूप छान येते आणि पाणी घातल्यामुळे आपले लाडू मऊसूद होतात. तर अशा प्रकारे सतत हलवत हा गूळ आपल्याला संपूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर इथे लाडू बनवताना चिक्कीचा गूळ वापरायचा नाही, साधाच गूळ वापरायचा आहे. आणि गूळ हा खिसून वापरायचा किंवा चाकूच्या साहाय्याने कट करून वापरायचा, म्हणजे तो पटकन वितळेल. तर तुम्ही पाहू शकता गूळ संपूर्णपणे वितळलेला आहे. सतत हलवत राहायचं म्हणजेच गूळ करपणार नाही. तर इथे आपल्याला एकदम कडक पाक चिक्कीसारखा आणायचा नाही, तर मऊसूद पाक आणायचा आहे. पाक बनवत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, कुठेही हाय फ्लेम करायची नाही. प्रथम चेक करूयात. तर थंड पाण्यामध्ये पाकाचे दोन थेंब घ्यायचे आहेत, परंतु ह्याचा अजिबात गोळा बनत नाही, म्हणजेच आपला पाक आणखीन यायला सुरुवात झालेली नाही. तर आणखीन दोन मिनिट हलवून घेऊयात. त्यानंतर चेक करूयात की पाक छान अशा प्रकारे आलेला आहे की नाही. तर लाडू बनवत असताना पाक बनवणेच खूप महत्त्वाचे असते, कारण पाक जर चुकला तर आपले लाडू संपूर्णपणे चुकतात. तर अशा प्रकारे सतत हलवत राहायचं, म्हणजेच हा पाक तळाला चिकटणार नाही आणि करपणार पण नाही. चेक करूयात. थंड पाण्यामध्ये दोन थेंब पाक घ्यायचा आहे आणि त्याची गोळी बनत आहे की नाही ते पाहूयात. तर ह्याची गोळी बनत आहे, परंतु ती गोळी लगेच वितळत आहे. बघा अशा प्रकारे, म्हणजेच आणि आपण दोन मिनिट हा पाक शिजवून घेऊयात.
मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ चिक्की कशी बनवायची त्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आता आपण चेक करूयात. बघा छान अशा प्रकारे आपल्या पाकाची गोळी बनत आहे. इथपर्यंतच आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे ॲड करूयात आणि गॅस हा बंद करायचा आहे शेंगदाणे आणि तीळ ॲड केल्यानंतर, आणि हे पटपट मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथून संपूर्ण प्रोसेस ही फास्ट करायची आहे, कारण हा गूळ लवकर थंड होतो आणि लाडू छान अशा प्रकारे बनत नाहीत. तर अशा प्रकारे संपूर्णपणे मिक्स करून घेतलेले आहेत. आता लाडू बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण एक एक्स्ट्रा स्टेप करणार आहोत. एका पॅनमध्ये मी दोन ग्लास पाणी उकळून घेतलेलं आहे, त्याच्यावरती ही कढई मांडायची, म्हणजेच हे मिश्रण लवकर थंड होणार नाही आणि आपल्याला लाडू वळायला पण छान अशा प्रकारे मिश्रण राहील. तर इथे मी दोन चमचे घेतलेले आहे, त्याच्यामधले एका चमच्यामध्ये मिश्रण घ्यायचं, दुसरा चमचा अशा प्रकारे त्याला जोडून घ्यायचा आणि थोडंसं हलवून घ्यायचं. अशा प्रकारे हलवून घेतलं की त्याच्यामध्ये छान अशा प्रकारे गोल गरगरीत लाडू तयार होतो. बघा अशा प्रकारे एकदम गोल छान अशा प्रकारे आपला लाडू तयार झालेला आहे. म्हणजे लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला हाताला चटके बसण्याची पण गरज नाही. तर अशाच प्रकारे मी इथे संपूर्ण लाडू बनवून घेतलेले आहे. तुम्हाला जर चमच्याचा वापर करायचा नसेल तर प्रथम हातावरती थोडंसं बर्फ चोळून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे एक एक फक्त थोडंसंच हातावरती बर्फ चोळून घ्यायचा आहे आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. हाताला जास्त बर्फ पण चोळायचा नाही, नाहीतर लाडूमध्ये जो गूळ असतो तो वितळण्याची शक्यता असते. बघा अशा प्रकारे अशा प्रकारे पण हाताला चटके बसत नाहीत आणि छान अशा प्रकारे लाडू बनवून तयार होतात. तर अशा प्रकारे या मकर संक्रांतीला तुम्ही तिळगुळ लाडू नक्की बनवून पहा, कसे झाले कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.